जय भीम, नमो बुद्धाय. आज माझ्या संवादाचा विषय आहे रामदास आठवले साहेब जान नका देऊ, प्राण नका देऊ, द्या इमान. मागच्या काही दिवसापूर्वी, साधारण 8 दिवसापूर्वी केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी संविधानाच्या बद्दल नेहमीप्रमाणे चारोळे आणि कविता म्हटली आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं, संविधानासाठी देईल मी प्राण, देईल मी जान, बदलू देणार नाही संविधान, असं त्यांनी यमक जुळवून म्हटलं. आणि ते नेहमीप्रमाणे ते शीघ्र कविता म्हणून संपूर्ण सगळ्यांना माहीत आहे. मग यमक जुळू आगर न जुळू, त्यांच्या कवितेचं वैशिष्ट्यच आहे. यमक जुळू आगर न जुळू, शीघ्र त्याचा अर्थ कळू आगर न कळू, पण त्याचा आशय त्याला असो आगर न कळू, पण या अक्षराला अक्षर जुळली, शब्दाला शब्द जुळला का झाली रामदास आठवलेंची शीघ्र कविता. हे सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून त्यांच्या त्या कवितेवर मलाही एक चारोळी सुचली, मलाही शीघ्र कविता सुचली आणि ते या माध्यमातून मला म्हणावाशी वाटते की रामदास आठवले साहेब देऊ नका जान, रामदास आठवले साहेब देऊ नका जान, द्या इमान, वाचेल संविधान आणि येईल आंबेडकरी चळवळीमध्ये जान. पुन्हा म्हणतोय, रामदास आठवले साहेब देऊ नका प्राण, देऊ नका जान, द्या इमान, वाचेल संविधान आणि येईल आंबेडकरी चळवळीमध्ये जान. आणि दुसरं असं म्हणायचं आहे की जो इमान देतो तोच जान देतो. आणि त्याच्यामुळं आज रामदास आठवले साहेब तुम्ही आता चळवळीला आणि संविधानाला साठी तुम्ही जान बी देऊ शकत नाही आणि इमानही देऊ शकत नाही, ही तुमची नौटंकी आहे. आणि आता आंबेडकर चळवळीच्या प्रवाहातून बाहेर पडून, आंबेडकर चळवळीच्या प्रवाहातून हिंदुत्वाच्या ब्राह्मणी कल्पाच्या प्रवाहात तुम्ही अखंड बुडून गेलाय आणि त्या प्रवाहात तुम्ही इतके वाहत गेलेला आहे की तुम्हालाच कळलं नाही की तुम्ही कुठपर्यंत वाहत आलाय आहे. आणि म्हणून या देश चळवळीला, संविधानाला जान देण्याची गरज नाही, इमानदारीची गरज आहे. आणि आता तुमची इमानदारी देण्याची आता तुमच्याकडं तुमचा सुतराम संबंध राहिला नाही. आंबेडकरी चळवळ आणि रामदास आठवले तुमचा सुतराम संबंध राहिला नाही आणि त्यांच्यामुळे आता तुमच्याकडे जान देण्याची आणि इमानदारीची सुद्धा अपेक्षा करणं चुकीचं आहे. आणि म्हणून आता तुमचा पक्ष पक्ष कसला गट, हा गट आता भाजपची एक शाखा चाललेली आहे आणि त्याच्यामुळं तुमच्याकडून आता इमानदारीची अपेक्षा करणं सुद्धा चुकीचे आहे. आणि एक आहे की डॉक्टर आंबेडकरवाद, खरा आंबेडकरवाद, खरा आंबेडकरवादी हा हिंदुत्ववादी आणि गांधीवादी कळपात कधीच राहू शकत नाही. आणि या अर्थानं आता रामदास आठवले साहेब, तुम्ही आता या अर्थानं स्वतः तरी आंबेडकरवादी आहात का, याचं आंबेडकरवादी राहिलात का, याचं आत्मपरीक्षण स्वतःच करा. आणि तरीसुद्धा तुम्ही या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आंबेडकरवादी नरेंद्र मोदी म्हणतात. खरं तर आंबेडकर पंतप्रधान नरेंद्र मोदीला आंबेडकरवादी म्हणणं हे आंबेडकरवादी विचाराची आणि चळवळीची विटंबना आहे. या भारताच्या संसदेमध्ये राष्ट्रनिर्माते, लोकशाही भारताचे शिल्पकार, राष्ट्रनिर्माते महामानव, वैश्विक प्रणेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संसदेमध्ये बोलताना पटेल नेहरूला घाम फुटत होता, अख्ख्या साऱ्या संसदेला घाम फुटत होता आणि संसदेच्या बाहेर गांधीला सुद्धा घाम फुटत होता. साऱ्या जगाचं लक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणाकडे होतं आणि त्या बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून स्वतःला समजून घेणारे रिपब्लिकन पक्षाचा खासदार, भाजपनं सुद्धा भाजपच्या जीवावर जरी निवडून आला, रिपब्लिकन पक्षाचा खासदार म्हणून रामदास आठवले तुमच्या दीर्घ कविता आणि चारोळे ऐकून भाजपला नव्हे तर काँग्रेसला सुद्धा आतून आनंदाच्या उकळ्या फुटतात. बरं झालं संसदेची करमणूक आणि मनोरंजन करण्याकरता विदूषक चारोळ्या म्हणणारा आणि शीघ्र कविता म्हणणारा विदूषक सापडला, याच्या पलीकड काहीही होत नाही. आणि या तुम्ही स्वतःला संविधानासाठी जाण देऊ म्हणता, पण तुमच्या साक्षीनं आणि तुमच्या समोर, तुमच्या डोळ्या देखत आणि तुमच्या उपस्थितीमध्ये संविधानाचं मंदिर बांधून, संविधान मंदिर बांधून, तेही तुमच्या उपस्थितीत तुमच्या साक्षीनं संविधानाची मंदिर बांधून संविधानाचा गळा घोटला जात असताना कुठं गेला होता तुमचं जान देण्याची? कुठे गेली होती? का नाही दिला तिथं तीमान, का नाही दिला तिथं जान? संविधानाचं मंदिर बांधून संविधान निष्क्रिय केलं, संविधानाचं ब्राह्मणीकरण केलं, संविधानाचं देवीकरण केलं, एकंदरीत संविधानाच्या मूल्याचा अपमान केला आणि तोही तुमच्या उपस्थितीत, तुमच्या साक्षीनं. आणि कसला जान देताय तुम्ही संविधानासाठी? अहो, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, धर्मनिरपेक्षता आणि जात विरहित लोकतंत्र राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत याच्यावर राष्ट्राचं स्मारक उभारणं हे संविधानाचं खरं स्मारक आहे. विचारधारेवर, सामाजिक आणि आर्थिक समतेवर हा देश उभारणं, लोकशाही भारत उभारणं हे संविधानाचं खरं स्मारक आहे. आणि ते बांधण्याच्या ऐवजी, त्याची अंमलबजावणी करण्याऐवजी संविधानाचं मंदिर उभारलं आणि तेही तुमच्या उपस्थितीत. आता त्या संविधानाच्या मंदिरात मध्ये रामदास आठवले तुम्ही स्वतः पुजारी व्हा, त्याच्यामुळं तुम्ही आरतीच्या ठिकाणी तुमच्या कविता म्हटले जातील आणि भजन तुमच्या साऱ्या देशाला ऐकू जाईल. या देशामध्ये भाजपची जशी सत्ता आली की त्या भाजपच्या सरकारामध्ये तुम्ही सामील आहे, त्या भाजपच्या नरेंद्र मोदी सरकारनं, भाजप सरकारनं संविधानाची मोडतोड केली, त्याची अंमलबजावणी केली नाही, संविधानाच्या विसंगत वर्तन केलं, संविधानाच्या विसंगत विरोध्याने निर्णय घेतलं, आरक्षणाच्या संदर्भामध्ये न्यायालयाचा आलेला निर्णय, एवढंच काय पण आप की बार 400 पारचा नारा दिला. कशासाठी दिला? संविधान बदलण्यासाठी. आम्हाला जर 400 पार आम्ही जर सीटं जिंकली लोकसभा निवडणुकीमध्ये तर या देशाचं संविधान आम्ही बदलू, हे भाजपवाली म्हणत असताना ज्या पक्षामध्ये तुम्ही म्हणताय, ज्या पक्षाचा तुम्हाला आनंद गौरव वाटतो, नरेंद्र मोदी आणि अमित शहाचं तुम्ही तोंड फाटूस तर कौतुक करता आहे, आणि त्या पक्षाचे खासदार आम्हाला जर 400 पारचा आकडा पार केला तर आम्ही संविधान बदलण्याची भाषा करत होता, तेव्हा का नाही जान दिला? तेव्हा कुठे गेली होती तुमचं इमान आणि जान देण्याची प्रवृत्ती? अरे या देशामध्ये दिल्लीमध्ये संविधान जाळलं गेलं तेव्हा कुठं होते रामदास आठवले? का नाही जान दिला संविधानाच्या रक्षणासाठी? आणि आप की बार 400 पारचा नारा देऊन संविधान बदलण्याच्या कटामध्ये तुम्ही सामील होता, तुम्ही भाजपसाठी मत मागत होता, सभा घेत होता, चारोळ्या करत होता, आणि त्या संविधान बदलण्यासाठी 400 पारचा आकडा पार पाडण्याच्या भाजपच्या षडयंत्रामध्ये षडयंत्राचा एक भाग तुम्ही होता. आणि कसलं संविधान बदलण्याचा, संविधान वाचवण्याची जाण देता तुम्ही. खरंच रामदास आठवले साहेब, तुम्ही नावाप्रमाणेच रामाचे दास आहात. जे भीम बोलताय आणि काम करताय श्रीरामाचं, भीमाच्या मुळं मोठं झालं आणि चाकरी करताय रामाची, गुलामी करताय रामाची, खाताय भीमाचं आणि गाताय रामाचं. कधीतरी आठवले, कधी तर तुम्हाला आठवण झाली पॅन्थरच्या काळातली, तुमच्या मधल्या पॅन्थरची तुम्हाला कधी तर आठवलं झाली तर रामदासाचं राजकारण काय आहे एकदा तरी स्वतःला तपासून पहा. आणि मग तुम्ही गणपती उत्सवामध्ये गणपतीला साकडं घातलं, भाजपसारखे महाविकास आघाडीचे महायुतीला सत्ता यावी. खरं तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःला बुद्धिस्ट तुम्ही समजता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा दिल्यात आपल्याला. 22 प्रतिज्ञा ती ना प्रतिज्ञा आहे. 22 प्रतिज्ञामध्ये मी गौरी गणपती यांची पूजा करणार नाही, त्यांची उपासना करणार ही प्रतिज्ञा आहे. अहो रामदास आठवले साहेब, हे मी का सांगतोय तुम्हाला की 2006ला 2500 मातंगाला बरोबर घेऊन मी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. मी पूर्वाश्रमीचा मातंग समाजाचा, पण 2500 मातंगाला घेऊन 2006ला मी बौद्ध धर्माचा स्वीकार करताना त्यावेळी मी 2006 पूर्वी 6ला मी विष्णू साठे होतो आणि विष्णू साठे बौद्ध धर्माची दीक्षा घेत असताना 22 प्रतिज्ञा म्हणावं लागते आणि त्यातील पहिलीच प्रतिज्ञा आहे, मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही, त्यांची उपासना करणार नाही, मीच विष्णू साठे. रामदास आठवले रामाचे दास, तुम्हाला सांगतो, विष्णू साठे प्रतिज्ञा करतोय आणि क्षणात निर्णय घेतला, माझ्या नावात सुद्धा ब्राह्मणी धर्म व्यवस्थेची, हिंदू धर्म व्यवस्थेची घालू नको म्हणून धम्मदीक्षेबरोबरच नामांतर सुद्धा केलं आणि विष्णू साठेचा प्रबुद्ध साठे म्हणून आज चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान चालवत असताना मातंगाबरोबर चर्मकार, माळी, साळी, कुणबी, न्हावी, ओबीसी, मराठा, आदिवासी इत्यादी बहुजन समाजाला बौद्ध धर्माकडे आणून घरवापसी करण्याचं ऐतिहासिक आणि क्रांतिकारक काम करतो आहे. लक्षात घ्या, 2000 ज्यावेळी पंढरपूरमध्ये तुम्ही खासदार केला उभा राहिला होता त्यावेळेला मला काल कथित बाळासाहेब ठाकरे आणि उत्तर सोलापूरचं आमदारकीचं तिकीट स्वतः दिलं होतं, तेव्हा उद्धव ठाकरे सुद्धा शिवसेनेत होते का नाही मला माहित नाही. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी त्या काल कथित बाळासाहेब ठाकरेंनी तुम्ही ज्यावेळेला खासदार केला उभा राहत होता त्यावेळेला मला आमदारकीचं तिकीट दिलं होतं उत्तर सोलापूरचं. आणि ज्या वेळेला मला भाकरीची गरज होती, पैशाची नव्हती, सत्तेची नव्हती, मला भाकरीची गरज होती, त्या काळात माझे त्यावेळच्या रत्नपारखे नावाच्या ब्राह्मणानं माझ्या समोर 1.5 लाख रुपये टाकले होते. रामदास आठवले साहेब, त्यावेळेला ते तिकीट आणि पैसे मी नाकारलेले आहेत आणि सारे म्हटलेलं आहे, सारा देश विकून, सारा जग विकून, सारं जग विकून जेवढा पैसा येईल तेवढ्या पैशानं बाबासाहेबांच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुटाखालची धूळ सुद्धा विकत मिळणार नाही. एवढे पैसे टाकान मी येतो, ही भाषा करून तोंडावर तिकीट फेकलेला माणूस आहे मी, म्हणून तुम्हाला सांगण्याचा नैतिक अधिकार. रामदास आठवल्यांच्या दलित पॅन्थरवरती रामदास आठवले साहेबांच्या मधील पॅन्थरवरती, दलित पॅन्थरवरती मी आजही जीवापाड प्रेम करतो. परंतु एकेकाळचा कधी डरकाळ्या जाती व्यवस्थेच्या विरुद्धात डरकाळ्या फोडणारा हा वाघ भाजपच्या कळपात जाऊन मंदिरातील घंटी वाजवायला लागला. आणि हे आता चालू वर्तमान काळातील जे राजकारण आहे, लाचारीचं बेमानीचं राजकारण आहे, हे अत्यंत किळसवाणा प्रकार आहे, ते पाहवत नाही. म्हणूनच मला आज नाईलाजानं बोलावं लागलं. लक्षात घ्या. आणि म्हणून आज तुमच्यावर हे बोलत असताना माझ्यावर टीका होणार, रिपब्लिकन कार्यकर्ते माझ्यावर ट्रोल करणार आहेत, माझ्यावर टीका करणार आहेत, हे मला याची मला जाणीव, पण कुणी तर हे बोललं पाहिजे. आता आंबेडकर चळवळ प्रस्थापितांच्या दावणीला बांधलेल्या दलाल चमचे आणि चाकरीच्या गड्यापासून आता आंबेडकर चळवळीला मुक्त करून स्वाभिमानी आंबेडकर चळवळीला प्रभाव आणि ताकद देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी माझ्यावर कितीही टीका झाली तर त्याला मी भिणार नाही आणि घाबरतही नाही. आंबेडकरवादी राजकारणाचा स्वतंत्र आणि स्वाभिमानी प्रभाव राजकारणामध्ये वाढणं हे आता गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही स्वतःचा जीव गेला तरी हरकत नाही. रामदासजी आठवले साहेब, भारताचं संविधान आणि लोकशाहीचं जीवनमूल्य यशस्वी करायचं असेल तर भारत हा पुन्हा बौद्ध भारत म्हणून पुनर्निर्माण करणं हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारणाचा प्रभाव भारताच्या राजकारणामध्ये वाढला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. आणि याच्यासाठी आत्ता मात्र आंबेडकर चळवळीला प्रस्थापित राजकारणाचे दलाल आणि भडव्या आणि चमच्यापासून आता मुक्त करण्याचं काम करायचं आहे. माझ्यावर टीका करणाऱ्याला मी सांगते, टीका करण्यापूर्वी एक विचार करायचा आहे, स्वतः आत्मपरीक्षण करायचं आहे की रामदास आठवले मोठे श्रेष्ठ की डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रेष्ठ आणि त्यांचं स्वाभिमानी राजकारण श्रेष्ठ, याचा विचार करून मग माझ्यावरती टीका करावी. आणि एवढंच या निमित्तानं सांगून आता कुणी तर बोललं पाहिजे आणि कुणी तर पुढं येऊ आलं पाहिजे. आणि म्हणून आता आंबेडकर चळवळीला इमानदार नेतृत्वाची गरज आहे, त्याग आणि इमानदार नेतृत्वाची गरज आहे. काँग्रेस आणि भाजप हे संविधान आणि लोकशाही चालवण्यात आणि संविधानाची अंमलबजावणी करण्यामध्ये दोन्हीही नालायक आहे. म्हणून संविधानाची लायक असणारा, लोकशाहीचं अक्कल आणि नेतृत्व करण्याची क्षमता असणारे आंबेडकरवादी राजकारणच वाढलं पाहिजे. ते आम्ही वाढवण्यासाठी जीवाचं रान करू. तुम्ही कुशाल भाजपची चाकरी करा, भाजप नसेल तर कुशाल काँग्रेसची चाकरी.